लहान मुलांचे आजार हे इतर आजारांच्या तुलनेत अतिशय किचकट आणि जास्त कालावधी घेणारे असतात. त्यात आयुर्वेदाकडे उपचार करण्यासाठी किंवा जाण्यासाठी लोकांचा कलच नसतो. पण पुण्यातील वैद्य संग्राम कुमावत आणि वैद्य ऐश्वर्या घोंगडे यांचे मंत्रम विशेष बालचिकित्सा केंद्र यांच्यामार्फत त्यांच्या बालरुग्णांना अत्यंत कष्टसाध्य अशा मेंदूच्या आजारांवर सहज कमी वेळेत आणि लहान मुलांना कमी त्रासिक असे उपचार देऊन आयुर्वेदिक उपचार पद्धतीने cerebral palsy, autism, delayed milestone, muscular dystrophy ह्या आणि अशा अनेक आजारांवर यश मिळवले आहे. मतिमंदत्व, स्वमग्नता म्हणजेच ऑटिझम, लहान मुलातील अतिचंचलत्व व चिडकेपणा म्हणजेच hyper active child A D H D, वाढीचे विकार म्हणजेच डेव्हलपमेंट डिसऑर्डर्स, मस्क्युलर डिस्ट्रॉफीज, रात्री अंथरुणात लघवी करणे, अभ्यासात एकाग्रता वाढवणे, बालदमा, ॲलर्जी म्हणजे सतत ताप, सर्दी इत्यादी, कुपोषण, मज्जातंतू चेता संस्थेचे विकार आणि अशा अनेक आजारांवर यश मिळवले आहेत. लहान मुलांच्या खास उपचारासाठी मंत्रम मल्टीस्पेशालिटी हे एक आशेचं किरण ठरलं आहे. आमचा पत्ता राम गणेश गडकरी रोड, फनी आळी तालीम शेजारी, कसबा पेठ, पुणे. संपर्क एक्क्याऐंशी एकोणपन्नास तीस झिरो एक एकोणसत्तर तसेच नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस सदुसष्ट सदुसष्ट तसेच त्र्याण्णव बावीस सदोतीस चौदा तेहतीस. तसेच आमचे उपचार केंद्र नाशिकमध्ये सुद्धा उपलब्ध. धन्यवाद.